नमस्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तप:पुर्ती वर्ष 12वे हर्सुल छत्रपती संभाजीनगर येथे अखंड हरिनाम सप्ताह व हरिकीर्तनाच्या कार्यक्रमाचे दिनांक 23 जानेवारी 2026 पासून आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी दिनांक 23/1/2026 रोजी हबप प्राचार्य डॉक्टर अनिरुद्ध महाराज क्षीरसागर, दिनांक 24/1/2026 रोजी हबप छकुलीताई महाराज चापाईतकर, दिनांक 25/1/2026 रोजी हबप कृष्णा महाराज मोगल, दिनांक 26/1/2026 रोजी हबप प्रणिताताई महाराज गवारे, दिनांक 27/1/2026 रोजी हबप रामभाऊ महाराज सारडा, दिनांक 28/1/2026 रोजी हबप राजेश महाराज चाटे, दिनांक 29/1/2026 रोजी हबप कृष्णा महाराज शास्त्री व त्याचप्रमाणे दिनांक 30/1/2026 रोजी हबप स्वामीनाथ महाराज खंबाट यांचे कीर्तन झाले. या कीर्तनरूपी कीर्तनकारांच्या मुखातून जी अमृतवाणी आपल्याला ऐकावयास मिळाली, ती या अमृतवाणीतून आपल्यामध्ये जो साक्षात्कार होईल आणि या साक्षात्काराच्या निमित्तानं आपल्यात जो बदल होईल, त्यातून नक्कीच एक प्रकारे समाज घडण्यासाठी किंवा समाज हितासाठी किंवा कुठल्याही प्राणी मात्राच्या हितासाठी आपले यापुढील कार्य नक्कीच सार्थ ठरेल.
झालेली सेवा या ठिकाणी सुंदर 7 दिवस खूप सुंदर गोड कथाही भागवत कथा या ठिकाणी झाली. कारण इथला कार्यक्रम दरवेळेस गोडच होतो. त्याला कारण सगळ्यांच्या असणारं काय असतं, सप्ताह म्हटलं की त्या ठिकाणी सगळे प्रेमाकरता हा सगळा खेळ, हा खेळच आहे. या खेळामध्ये सुद्धा आनंदाकरताच हा खेळ करायचा असतो. आनंदाकरता सप्त्याचा खेळ असतो, मानाकरता नाही. पण आज असे सप्ते होऊन गेले साहेब, सगळ्याला मानाची अपेक्षा आहे. तुम्हाला वाटतं आम्ही आल्यानंतर आम्हाला हार घातला पाहिजे, तुरे घातले पाहिजे, पण इथं काही नाही. एक उदाहरण सांगतो तुम्हाला, तसं वाटत नाही, पण एक उपलक्षण तुमचं केलं की म्हणाले तुम्ही सगळी वरात माझ्यावर निघू राहिली का? तसं काय, त्यांचा स्वभाव चांगला आहे खूप. आमच्या जिथं जिथं कीर्तन असेल तिथे साहेब असतात. तर हे जे सप्ताह करतो आपण, ह्या सगळ्या गोष्टी करतो, ह्या आनंदाकरता करायच्या आहे, कुठल्या मानाकरता नाही, सन्मानाकरता नाही. अरे काय मान घ्यायचा, काय सन्मान घ्यायचा? भगवान परमात्मा आणि संत याच्यापेक्षा कोण मोठं आहे? कोण मोठं आहे? इथं भगवंताचा मान आहे, संतांचा मान आहे. आपला काय मान आहे? आपण तर इतके नालायक आहोत की या मंडपात बसण्याच्या लायकीचे आपण नाही, तरी सुद्धा भगवान परमात्म्याची आपल्यावर विशेष कृपा आहे, विशेष अनुग्रह आहे की आपल्याला हे सगळं पुण्य आपल्या समोर आले. कोणत्या जन्माची पुण्य असेल, 7 दिवस पारायण आपल्याकडनं झालं, 7 दिवस कथा आपण ऐकली, 7 दिवस कीर्तन ऐकले, हे तर आपण स्वतःचा आरसा जरा स्वतःकडे वळून बघा, त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की आपण कुठं आहोत. मग एवढं सगळं असताना भगवान परमात्मा किती दयाळू आहे, संत महात्मे किती दयाळू आहे की त्यांनी आपल्याला पदरात घेतलं आणि आपण या लायकीचे नसताना देखील 7 दिवस आपल्याकडनं भगवत कथा करून घेतली, कथा कीर्तन करून घेतले. म्हणून भगवान परमात्माचा सन्मान असावा, भगवान परमात्मा आणि संत यांचा मान असावा. माणसाचा मान आणि सन्मानाकरता मान अपमान अवघे गोवून ठेवावे, तेव्हाच गोसावी व्हावे तेणे. मान अपमान गुंडाळून ठेवूनच मग कार्यक्रमाला सुरुवात करायची. आम्ही नेहमी सांगत असतो, ज्याचा मान झाला त्यांनी लक्षात ठेवायचं, एक ना एक दिवस अपमान होणार. ज्यांनी मान स्वीकारला ना त्याला अपमान स्वीकारण्याची सुद्धा तयारी ठेवावी लागते. आणि जर मान स्वीकारताना तुम्हाला आनंद वाटला ना, अपमान स्वीकारताना जर तुम्ही रडत बसला तर मग मात्र तुम्ही तुमच्या जीवनामध्ये क्रांती करू शकत नाही. आमच्या संतांनी मानही स्वीकारला, भगवान परमात्म्याने त्यांचे सोहळे केले आणि लोकांनी त्यांना शेण मारलं, अपमानही त्या ठिकाणी स्वीकारला. म्हणून संतांच्या आज आपण गोडवे गातोय. आपल्याला फक्त मान स्वीकारला जातो. थोडस कोणी बोललं की लगेच आपण डोक्याला त्या ठिकाणी हात लावतो, तो असा का बोलला, तो असा का बोलला, तो. अरे आपण कोण आहोत? आपण फक्त कार्य करत असताना दोन गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवायच्या. आपण कार्य भगवंताचं असं करायचं की भगवान परमात्म्याच्या समोर गेल्यानंतर आपल्याला खाली मान घालायची वेळ नाही आली पाहिजे. एवढं निर्मळ स्वच्छ कार्य केलं पाहिजे. मग लोक काही म्हणो, पण आपण मात्र निर्मळ स्वच्छ पद्धतीने कार्य करा. संताकडे आपण गेलो की संतांनी आपल्याला आलिंगन दिलं, वा किती माझ्या परमात्म्याचे गुणगान गायलेले, किती निष्काम सेवा केली, किती चांगलं कार्य केलं, किती लोकांना कथा ऐकल्या, किती लोकांना कीर्तन ऐकले. भगवंताला आणि संतांना आनंद व्हावा हा हेतू आपल्या कार्यक्रमाचा असावा. आणि तो हेतू आपल्या सगळ्या, माझ्या सहित ही बोलतोय मी, तुमचंच बोलतो असं नाही, सगळ्यांच्या अंतकरणामध्ये हीच भावना निर्माण व्हावी की तेव्हा आमच्याकडनं कथा कीर्तन करून घेत असताना आम्हाला आमच्या मानाची अपेक्षा नको, फक्त तुमच्या समोर आल्यानंतर आम्हाला खाली पायाची वेळ येऊ नये, तुमच्या समोर आल्यानंतर आम्ही उंच मानाने तुमच्या समोर उभं राहावं, एवढंच आमच्याकडनं घडावं ही प्रार्थना भगवंताच्या चरणी करून सेवेला पूर्णविराम. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते करून घ्यावे तुमते विनवितो असे. आपुल्या बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची. साळुंकी मंजूळ बोलत सेवानी, शिकविता धने वेगळाची. काय म्या पामरे बोलावी उत्तरे, परी त्या विश्वंभरे बोलविले. तुका म्हणे त्याचे कोण जाणे कळा, वागवी पांगुळा पायावी. ज्ञानेश्वर
माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली
तुकाराम, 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 लावे.
शिंके लांबे दिरोय होतो तिघाचे बीवने. वाहाचे धारा घ्यारे दोही जागो परा. म्हणे आते ढोकारी गावने ने रोका. कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघा जणे प्रकाश. वाकुनिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू. तुका म्हणे भूमंडळे आम्ही बळे बिरगाडे.
सगळं खाली पड. मोठा कपडा.
बोलिले ते पुरे मी देवा पुढे उत्तरे. आहे उचारिला अधिकार मी आपुला. ज्ञानेश्वरा राखा पाया पैठणा.
ज्ञानदेव
तुकाराम.
ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम. समाधान. गुरुवारी ब्राह्मणे येथे सापडले केणे. तुका म्हणे भोग गेला निवारिला.